रामकृष्ण हरी. आजच्या या भागामध्ये वरुथिनी एकादशी महात्म्य ही कथा पाहणार आहोत. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या वरुथिनी एकादशीचे महात्म्य भविष्योत्तर पुराणामध्ये श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्या संवादामध्ये सांगण्यात आले आहे. एकदा युधिष्ठिर महाराजांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे वासुदेव, वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचं नाव काय आहे आणि या एकादशी व्रताचे पालन केल्याने काय फळ प्राप्त होते, तिचे महात्म्य काय आहे? भगवान श्रीकृष्णांनी सांगितले, हे प्रिय राजन, त्या एकादशीचं नाव वरुथिनी असे असून तिच्या पालनाने या जन्मी आणि पुढच्या जन्मी देखील सौभाग्य प्राप्त होते. या एकादशी व्रताच्या प्रभावाने व्यक्ती सर्व पापातून मुक्त होतो. त्याचप्रमाणे त्यास वास्तविक आनंद प्राप्त होऊन तो भाग्यवान बनतो. तसेच जन्ममरणाच्या चक्रातून त्याची सुटका होऊन त्यास भगवंताची भक्ती प्राप्त होते. या व्रताच्या पालनामुळे मांधाता राजांनी मुक्ती मिळवली. त्याचप्रमाणे अनेक राजे महाराजे जसे की महाराज धुंधुमार देखील मुक्त झाले. केवळ वरुथिनी एकादशी व्रताचे पालन केल्याने व्यक्तीला दहा हजार वर्ष तपस्या केल्याचे फळ प्राप्त होते. सूर्यग्रहणाचे वेळी कुरुक्षेत्रावर चाळीस किलो सुवर्णदान केल्याने मिळणारे पुण्य केवळ वरुथिनी एकादशी व्रत केल्याने प्राप्त होते. हे राजन, गजदान हे अश्वदानाहूनही श्रेष्ठ आहे, तर भूमिदान हे गजदानाहूनही श्रेष्ठ मानले जाते आणि तिळदान हे भूमिदानाहूनही श्रेष्ठ आहे. सुवर्णदान हे तिळदानाहून श्रेष्ठ आहे आणि अन्नदान हे सुवर्णदानाहूनही श्रेष्ठ आहे. हे राजन, अन्नदान केल्याने पितर, देवता आणि सर्व प्राणीमात्र प्रसन्न होतात. बुद्धिमान लोकांना माहिती आहे की कन्यादान हे अन्नदाना इतकेच पुण्यदायक आहे. स्वतः भगवंतच सांगतात की अन्नदान हे गोना गोदाना इतकेच श्रेष्ठ आहे आणि सर्वात श्रेष्ठ म्हणजे विद्यादान होय. केवळ वरुथिनी एकादशी व्रताचे पालन केल्याने सर्व प्रकारचे दान दिल्याचे पुण्य प्राप्त होते. आपल्या चरित चरितार्थासाठी आपल्या कन्येला जो विकतो तो सर्वात नीच माणूस मानला जातो आणि प्रलयापर्यंत त्या व्यक्तीस नरकात दुःख भोगावे लागते. त्यामुळे कोणीही कधीच आपल्या मुलीच्या बदल्यात धनाचा स्वीकार करू नये. जी व्यक्ती असे करते तिला पुढचा जन्म मांजराचा मिळतो. परंतु आपल्या सामर्थ्याप्रमाणे जी व्यक्ती सुवर्ण अलंकारांनी सुशोभित करून योग्य वरास आपली कन्या देते त्याच्या पुण्याची गणना ठेवण्यास यमराजाचे सचिव चित्रगुप्त देखील असमर्थ ठरतात.
या एकादशी व्रताचे पालन करणाऱ्यांनी पुढील गोष्टी करू नयेत. काशाच्या भांड्यात जेवू नये, मांसाहार करू नये, मसूर डाळ, पालेभाज्या, वाटाणे खाऊ नयेत, अन्य लोकांनी बनवलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत, दशमी आणि एकादशी दिवशी मैथून करू नये, जुगार खेळू नये, पान खाऊ नये, दात घासू नयेत, प्रजल्प करू नये, खोटे बोलू नये, कोणाचीही निंदा करू नये, पापी व्यक्तीशी संभाषण करू नये, कोणावरही रागवू नये. दशमी, एकादशी आणि द्वादशी दिवशी नखे केस कापू नयेत, दाढीही करू नये. शरीराला दशमी, एकादशी आणि द्वादशीस तेल लावू नये. काळजीपूर्वक वरील गोष्टींचे पालन केल्यास उत्तम प्रकारे एकादशी व्रताचे पालन होते नि पालनकर्त्यास जीवनाचे सर्वोच्च ध्येय प्राप्त होते. एकादशीस जो जागरण करतो त्याच्या सर्व पापांचा क्षय होऊन त्याला भगवत धाम प्राप्त होते. या एकादशीचे महात्म्य जो कोणी ऐकतो किंवा वाचतो त्यास एक सहस्र गायी दान दान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तो भगवान श्री विष्णूंच्या धामाची प्राप्ती करतो. रामकृष्ण हरी. वरुथिनी एकादशीचं महात्म्य आज आपण पाहिलं. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा.